आणि तो आजही तेल मागण्यासाठी घरोघरी वेगवेगळ्या रूपामध्ये या ठिकाणी येतो असं या ठिकाणच्या लोकांचं मत आहे. हे आहे महाराष्ट्रामधील अश्वत्थामा यांचे एकमेव मंदिर. गावाचं नाव आहे दुर्गाव, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. होय, अश्वत्थामा अजूनही जिवंत आहे असं मत आहे दुर्गावमधील काही लोकांचं. ते सांगतात की अश्वत्थामा आज देखील जिवंत आहे आणि तो वेगवेगळ्या रूपामध्ये लोकांच्या घरी येतो आणि तो तेल मागत असतो. दुर्योधनाप्रमाणे अश्वत्थामाचं मंदिर असणारं महाराष्ट्रातील एकमेव गाव म्हणजे दुर्गाव.
ते की जर संध्याकाळी म्हणजे दिवस मावळल्यानंतर त्याला कडुसं म्हणतात, कडुसं पडल्याच्या नंतर आपल्या दारात एखादा पुरुष आला आणि तो जर आपल्याला तेल मागू लागला तेल मागू लागला याचा अर्थ तो जो पुरुष आहे तो म्हणजे अश्वत्थामा आहे. अश्वत्थामा अजूनही चिरंजीव आहे.
असं आहे.
जसे हनुमान, अश्वत्थामा आणि आणखीन एक दैवत आहे मला माहीत नाही,
ह्या देवळाचा मटेरियल बरं का बुवा,
हं.
त्यातले हे चिरंजीव मरण नसलेले त्यापैकी अश्वत्थामा होता.
योद्धा.
हा, युद्धामध्ये अर्जुनाने अश्वत्थामाच्या कपाळामध्ये हिरा होता, तो हिरा बाणाने काढल्यामुळे जी जखम झाली ती जखमेला वेदना कमी होण्यासाठी जखमेला तेल लावल्यामुळं जखम ढिली पडायची, त्यासाठी तो
हं. हं, तो काढला. तेल लावणं.
भिक्षा मागायचा तेलाचे फक्त इथं तेल वाटल्याचे
फिरतो. हा, आजही
ब
आमच्या गावात मागायचा. तिकडं तिकडं चिंतामणचं देवळ तिकडं आहे.
अनोळखी पुरुष किंवा ओळखीचा जरी आला परंतु रात्री म्हणजे दिवस मावळाच्या समयाला आणि तो जर तेल मागू लागला तर समजायचं की अश्वत्थामाच्या त्या रूपाने अश्वत्थामा आपल्याला भेटत आहे.
हं. दिवस मग आला. हं. त्या रूपात आ बरं बरं बरं.
अश्वत्थामा हा द्रोणाचार्यांचा पुत्र, हा अशी आख्यायिका आमच्या गावामध्ये या दुर्गावामध्ये सांगितली जाते.
अशा आख्यायिका आख्यायिका आहेत. हो.
आणि दुर्योधनाच्या नावावरूनच या गावाचं नाव दुर्गाव पडलेलं आहे.
हां हां.
या ठिकाणापासून एक भुयार आहे, पश्चिमेला जातो वरती, हा इथून तर
खाली का? होय.
एक अर्धा किलोमीटरचं असेल ते. त्या ठिकाणी त्या काळातलं दुर्गादेवीचं मंदिर आहे.
हां हां.
ते मंदिर आता काळाच्या ओघात पडझड झालेले आहे.
बरं बरं. हां हां हां.
तिथपर्यंत भुयार होतं. इथून दुर्योधन देवीच्या पूजेसाठी भुयारातून जात असायचा, देवीची पूजा करायचा.
कुठे आहे ते भुयार?
दुर्गा देवी आणि दुर्योधनाच्या नावावरून.
दुर्गा दुर्गा देवी बी आहे इथे.
हा हा, तर असं या
हां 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 हां.
ठीक आहे, वरत आहे ते देऊळ दुर्गा
दुर्गावबद्दल माहिती सांगितली जाते.
बरं बरं.
दुर्गा माता.
हां,
तर चिंतामण त्याच्या कपाळावर चिंतामण होता.
चिंतामणी, हां हां, म्हणे, हां हां हां, होता अश्वत्थामाला.
तो यमदात अर्जुनाने काढला बाणाने.
हां हां, जखम झाली ती. हां,
हा, तेव्हा ते पळून आला इथं. ते बी तिकडं आहे त्या देवळाच्या पलीकडे.
समोर.
ते चिंतामणचं असलं देऊळ आहे पण
असं
हां हां, छोटं
छोटं आहे.
बरं बरं बरं.
हा, ते आमच्या गावात भिक्षा मागवतात तेलात, फक्त तेल इथं वाटायला.
तेल मागायचं.
हां हां हां.
हां हां हां, ते जखमेला हे करण्यासाठी,
हा.
हां हां हां.
दुखणं कमी होण्यासाठी, जखम लूज पडण्यासाठी.
हं.
आता आम्ही तुम्हाला अश्वत्थामाचं मंदिर दाखवण्यासाठी घेऊन जाणार आहोत, जे दुर्गावच्या नदीच्या पलीकडे आहे, महाराष्ट्रामधील एकमेव मंदिर. काय आहे अश्वत्थामाचा इतिहास आणि का अश्वत्थामा या ठिकाणी आला होता, हा इतिहास आम्ही तुम्हाला थोडक्यात या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ही ऐतिहासिक माहिती आपल्याला आता या ठिकाणी मिळणार आहे. गुरु द्रोणाचार्य आणि कृपी यांचा मुलगा अश्वत्थामा महाभारतामधील हे एक पात्र आहे आणि अश्वत्थामाचं मंदिरसुद्धा या दुर्गावमध्ये आहे. आणि या मंदिराबाबत आज देखील आख्यायिका सांगितली जाते की अश्वत्थामा हा जिवंत आहे आणि तो आजही तेल मागण्यासाठी घरोघरी वेगवेगळ्या रूपामध्ये या ठिकाणी येतो, असं या ठिकाणच्या लोकांचं मत आहे. आणि तो ज्यावेळेस दारामध्ये येतो त्यावेळेस त्याच्या कपाळावरती जी जखम झाली होती त्या जखमेचा आणखी वास येतो, असं या ठिकाणच्या काही लोकांचं, जुन्या लोकांचं मत आहे. आणि तो आल्यानंतर लोकांना तेल मागतो, कारण त्याच्या डोक्यावरती जी जखम झालेली आहे त्या जखमेला लावण्यासाठी त्याला ते तेल हवे असतं, अशी आख्यायिका या ठिकाणी सांगितली जाते. असो, परंतु या ठिकाणी दुर्योधनाचं जसं एकमेव महाराष्ट्रातील मन महाराष्ट्रामधलं मंदिर आहे, आता हे मंदिर दुसरं महाराष्ट्रामध्ये आहे का नाही माहिती नाही, पण या ठिकाणी दुर्गामध्ये बघा हेमाडपंथी पद्धतीने बांधलेलं हे जुन्या काळामधील मंदिर आहे. हे अश्वत्थामाचे मंदिर आहे. <clears throat> Ashwatthama पात्राबद्दल आपण महाभारतामध्ये बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या असतील. पूर्वीच्या कालखंडामध्ये कोणत्याही प्रकारच्या सिमेंटचा, चुन्याचा वापर न करता फक्त दगडाच्या सहाय्याने अशा प्रकारे आता या ठिकाणी खूप वेली झाडे उगवलेली आहेत, त्यामुळं पूर्ण बांधकाम त्याचं दिसत नाही, पण जे आहे ते पूर्ण दगडामध्ये, दगडावरती दगड मांडून हेमाडपंथी पद्धतीने हे बांधकाम निर्माण केलेलं आहे. हा सुद्धा भारतीय स्थापत्यकलेचा एक नमुना आहे. आता आपण ती मूर्ती या ठिकाणी पादुका आहेत. मंदिर खूप जीर्ण झालेलं आहे,
टिकाऊ किती असेल?
पण ही बांधकामाची टिकाऊ बघा, अजूनसुद्धा हे दगड जसेच्या तसे आहेत. आज आपण पाहतोय की नदीवरती बांधलेले पूल एक वर्षी बांधले की दुसऱ्या वर्षी लगेच पडतात, परंतु हे बांधकाम अजूनसुद्धा जसे तसं आहे, फक्त त्याची देखभाल केली गेली नाही. आणि हे अश्वत्थामाची मूर्ती आहे.
इतिहासामधील हा एक पुरावा आहे अश्वत्थामा. लोक असं म्हणतात की आज देखील हा अश्वत्थामा जिवंत आहे. या मूर्तीच्या कपाळावरती जो लाल भाग आहे हा आहे अश्वत्थामाला झालेली जखम, जे अर्जुनाने तिथला चिंतामणी बाहेर काढला होता आणि ही जखम अजूनही भळभळत आहे, म्हणून तो तेल मागण्यासाठी वेगवेगळ्या रूपात घरोघरी येतो असे येथील मत आहे. कुऱ्हाडीसारखं शस्त्र शस्त्र आहे आणि दुसऱ्या हातामध्ये सुद्धा एक शस्त्रच आहे. दोन हातामध्ये दोन शस्त्र आहेत. अशा प्रकारची ही मूर्ती आहे बघा. महाभारताचं युद्ध ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस अश्वत्थामा मेला अशी बातमी सगळ्या रणभूमीवरती पसरली होती, कुरुक्षेत्रावरती. परंतु हे कोणाला माहिती नव्हतं की अश्वत्थामा नावाचा हत्ती गेलेला आहे का अश्वत्थामा नावाचा द्रोणाचार्याचा पुत्र गेलेला आहे, गुरु द्रोणाचार्याचा, हे माहीत नव्हतं. म्हणून द्रोणाचार्यानं पांडवांच्या धर्मराजाला विचारलं की अश्वत्थामा नावाचा व्यक्ती गेलेला आहे की हत्ती गेलेला आहे. आता अश्वत्थामा नावाचा हत्ती मेलेला होता आणि हे धर्मराजाला युधिष्ठिर युधिष्ठिरांना माहीत होतं, पण त्यांनी अर्धसत्य असं म्हटलं जातं की धर्मराज कधीच आपल्या आयुष्यामध्ये खोटं बोलले नव्हते, पण आयुष्यामध्ये कुरुक्षेत्रावरती द्रोणाचार्याशी एक अर्धसत्य बोलले. ते अर्धसत्य होतं ना नरो वा कुंजरो वा, म्हणजे अश्वत्थामा नावाचा हत्ती गेलाय की अश्वत्थामा नावाचा माणूस गेलाय हे मला माहिती नाही, पण अश्वत्थामा गेलेला आहे. परंतु अश्वत्थामा नावाचा हत्ती मेला हे त्यांना माहीत होतं. हे अर्धसत्य बोलल्यामुळे धर्मराजाचा जो रथ होता हा चार बोटं हवेमधून चलत होता, पण आयुष्यामध्ये पहिलं अर्धसत्य बोलल्यामुळं पहिल्यांदा त्यांचा रथ जमिनीवरती आला, अशी सुद्धा महाभारतामध्ये एक आख्यायिका सांगितली जात आहे. आपणही या ऐतिहासिक मंदिराला नक्की भेट द्या आणि जाणून घ्या की महाराष्ट्रामधील हे एकमेव मंदिर कशा प्रकारे या ठिकाणी बांधले आहे. मंदिरापासून काही अंतरावर या शेतकऱ्याच्या बांधावरती शिवलिंग, लिंग नाही, ती आकाराची पिंड आहे, त्याच्यामधलं लिंग नाही त्याच्यामध्ये इथे ठेवलेलं आहे बघा.
पिंड्या.
हा सुद्धा एक जुन्या काळामधलाच पुरावा असणार आहे असं आम्हाला वाटतं. हा जुन्या काळामधील दुर्गामधील पाटलाचा वाडा आहे आणि या वाड्याच्या शेजारी दुर्गादेवीचं मंदिर आहे.
आता या ठिकाणाहून म्हणजे दुर्योधनाचं मंदिर आपण जे पाहिलं त्या ठिकाणाहून दुर्योधन या ठिकाणी दर्शन घ्यायला यायचं दुर्गादेवीचं, पण तो जमिनीवर येत नव्हता, तर त्या दुर्योधनाच्या मंदिरापासून दुर्गादेवीच्या या मंदिरापर्यंत एक भुयार आहे आणि त्या भुयारी मार्गाने तो या ठिकाणी दर्शन घ्यायला येत होता. हे आहे ते दुर्गादेवीचे मंदिर. सर ते आणि भुयार, ते भुयार
पडलं ते काळाच्या ओघात. आता भैया इथूनच आता काय दा- सांगता यायचं नाही मला जुन्या काळात.
ते बुजून गेले का आता काळा काळाच्या ओघामध्ये ते भुयार आता बुजून गेलेलं आहे.
बुजून गेलं समजा.
पण या ठिकाणचे लोक सांगतात की दुर्योधन ज्यावेळेस या ठिकाणी वास्तव्याला होता त्यावेळेस त्या भुयारी मार्गाने या दुर्गा मातेचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी तो येत होता.
म्हणजे तो किती धार्मिक होता किंवा पूजा अर्चा करणारा.
हो, तो सुद्धा भक्त होता, एक धार्मिक होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.